तीन बॉटल जरी वापरल्या, मातीमध्ये मिक्स करून मातीमध्ये टाकून दिल्यानंतर तुम्ही कुठल्याही पिकाची लागवड करा, जमिनीचा लेअर दोन ते तीन इंचापर्यंत, दोन इंचापर्यंत तरी वाढतो, जमीन भुसभुशीत होते, ऑक्सिजनचा सप्लाय वाढतो, व्हाईट रूट डेव्हलप होतात. याचं एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दाखवतो मित्रांनो. एकच गोष्ट या ठिकाणी सांगू शकेन मी, आपल्या प्लॉटसाठी किंवा आपल्या प्लांटला तुमचा शेडनेट जरी असेल, त्याला आरोचा प्लांट जरी बसवला, कधी कधी रिझल्ट त्या आरोच्या पाण्याने त्या पिकाला दिले तरी येणार नाही, कारण तुमच्या मातीचा पी एच मेंटेन होणं गरजेचं आहे आणि ग्रो रिवायटल मातीचा पी एच मेंटेन करतं. याचं एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मी तुम्हाला दाखवतो. त्या शेतीमधली सेम माती आहे, सेम पाणी याच्यात घेऊया आपण. पाणी जे आहे आरो आरोचं पाणी आहे, म्हणजे बिसलरी ज्याला म्हणतो आपण, बिसलरी नाही, बिसलरी कंपनी वेगळीच आहे. ओके, आपण याच्यामध्ये पी एच मेंटेन पाणी घेतलं. थोडक्यात आपण दोन सेम ग्लासमध्ये सेम माती घेतली आणि पाणी पण सेम घेतलं. ओके, कोणत्या तरी एका ग्लासमध्ये टाकतो. ठीक आहे, या ग्लासमध्ये टाकले मी. एक काडी घेतली सर, काडी घेतली. Thank you. ह्या ग्लासमध्ये आपण ग्रो रिवायटल वापरलं नाही आणि ह्या ग्लासमध्ये आपण ग्रो रिवायटल थोडंफार टाकलेलं आहे. हे डेमॉन्स्ट्रेशन कशासाठी दाखवतो मित्रांनो, हे वापरल्यानंतर हे फार कारागीर किंवा हे चांगल्या लेवलला काम करतात, परंतु माझा प्रयत्न असा आहे की बघा आता याच्यामध्ये थोडासा बदल तुम्हाला जाणवेल. ही जी माती आहे ही भुसभुशीत होत चाललेली, ओके, आणि ही जी माती आहे ही खाली खाली बसत जाईल. हे जे पाणी आहे हे गढूळ आहे, हे पाणी स्वच्छ होत गेलेले आहे. पाणी याला पण आरोचं वापरलेलं आहे, याला पण पी एच मेंटेन वापरलेलं आहे, याला पण पी एच मेंटेन वापरलेलं आहे. फक्त याच्यात रिवायटल टाकल्यामुळे या मातीचा पी एच मेंटेन त्या रिवायटल झाला. मातीचा पी एच मेंटेन होणं तितकंच गरजेचं आहे.
कणकण बाजूला झाले.
हो, अशा पद्धतीने ही माती आता एक दोन मिनिटं आपण इथं ठेवूया. एक जाताना तुम्हाला एकच गोष्ट, न्यूट्रिशनचा सप्लाय, पाण्याचा पी एच, त्याच्यानंतर वातावरणातले तीन इन्फेक्शन, बॅक्टेरियल, फंगल आणि व्हायरल, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. म्हणून माझा सांगण्याचा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च खरोखर कमी केला पाहिजे आपण.